माननीय जिल्हाधिकारी साहेब नाशिक महोदय, आपणास नम्रपणे निवेदन करीत आहोत की लवकरच आपल्या देशात उदयपूर फाइल्स नावाचा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून एका विशिष्ट समाजास टार्गेट करण्यात आलेलं आहे. समाजाबद्दल तेढ निर्माण होईल अशा प्रकारची दृश्य या चित्रपटात दाखवण्यात आलेली आहेत. त्यामुळे आपल्या देशात मुस्लिम समाजाबद्दल गैरसमज पसरवण्याचे दृश्य टाकण्यात आलेलं आहे. तसेच इतिहासाची तोडमोड करून दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे. सदर चित्रपटामुळे धार्मिक द्वेष पसरवण्याची शक्यता नाकारता येत नाही. कलात्मक अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली धार्मिक द्वेष पसरवणार असेल तर अशा चित्रपटांवर बंदीही घातली गेलीच पाहिजे. म्हणून आपल्यामार्फत केंद्र शासनास विनंती करीत आहोत की सदर चित्रपटावर ताबडतोब बंदी आणावी व आपल्या देशात शांतता कशी अबाधित राहील यासाठी प्रयत्न व्हावेत ही विनंती. सदर निवेदन देताना प्रदेशाध्यक्ष अजित पठाण, साजिद मुलतानी, मुख्तार शेख, वसीम पिरजादे, नदीम मनियार, माजिद पठाण, एजाज मकरानी, बबलू शेख, सलीम खान, श्याम गायकवाड, फैज शेख, मोईज शेख, आशफाक शेख, जुनेद सय्यद इत्यादी कार्यकर्ते हजर होते.
मागील अनेक दिवसापासून नव्हे तर 2014 नंतर आपल्या देशामध्ये कलाकृती अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली वेगवेगळ्या विषयांवर चित्रपट काढण्यात येत आहे आणि खऱ्या अर्थाने या चित्रपटांचा उद्देश जो आहे तो धार्मिक तणाव निर्माण करून आपल्या मतांची पोळी आणि एक विशिष्ट पक्षाला त्याचा फायदा पोचावा यासाठी काही दिग्दर्शक ना हातात धरून आणि अशा विचित्र प्रकारचे चित्रपट काढण्याची एक मालिकाच 2014 नंतर सुरू झाली आहे. कधी हम दो हमारे बारा, कधी केरळ फाईल्स, कधी काश्मीर फाईल्स, तर आता उदयपूर फाइल्स नावाने एक चित्रपट काढण्यात आला. या चित्रपटाच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये धार्मिक तणाव निर्माण करणे, धार्मिक तेढ निर्माण करणे हा उद्देश या चित्रपटामध्ये च्या मागे दिसून येत आहे. कारण आता बिहारच्या निवडणुका लागणार आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या मतांची पोळी भाजण्यासाठी काही राजकीय पक्ष धार्मिक तेढ निर्माण करून आपल्या मतांची पोळी भाजत आहे. अशा प्रकार अभिव्यक्ती कलाकृती स्वातंत्र्याच्या नावाखाली या देशामध्ये असा विचित्र प्रकार घडत आहे. शासनाने कुठेतरी या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला काहीतरी नियमावली असावी, काही नियम असावेत, अशा प्रकारची भूमिका घ्यावी, जेणेकरून या देशामध्ये राहणारे सर्व धर्मीय नागरिक यांच्यामध्ये शांतता अबाधित कशी होईल, एकात्मता कशी निर्माण होईल आणि आपला देश मजबूत कसा होईल या प्रकारे भूमिका घेणे हे गरजेचं आहे. कारण या देशामध्ये सर्व समाज हे गुण्यागोविंदाने नांदतात, सर्व धर्म एकमेकांच्या गुण्या सणासुदामध्ये एकमेकांबरोबर असतात, परंतु अशा प्रकारचे चित्रपट काढून एकमेका धर्मांच्या विरोधात संशयाचं वातावरण निर्माण करायचं, अशा प्रकारची भूमिका ही ठीक नव्हे. यासाठी शासनाने कठोर नियम केले पाहिजे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली चालत असलेला गौडबंगाल थांबवण्यात यावा, अशी आम्ही मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने मागणी करत आहोत.